ये आमचा आला ग्लास. सगळे थकले, फक्त दोनशे अडीचशे पायऱ्या चढले नाही, सगळे थकले. आणि आता सगळ्यांना ज्यूस पियायचे, खास करून ही थकली जास्त. काय चालतंय, अजून हजार बाराशे वरचे पायऱ्या आहेत चढायला. चलो हो गया, चलो चले पळो, चिल्लर पार्टी मंकी के जैसा बैठा है. चलो थोडस राहिलंय. किती उंच आलं हे दाखवायसाठी मी परत हे केलंय. हे खाली पूर्ण विरार आहे,
विराटच्या बाजूला मी आहे.
विरार सिटी. हा, आणि खाली खदान. आणि आम्ही किती उंच आलोय हे दाखवायला हे केलं. ऑलमोस्ट आम्ही पोहोचलेलो आहे. तिथे ते दिसतंय ना पुढे वरती, तिथून एंट्री आहे मंदिराला. बस झालं, फायनली आलोय. जास्त लांब नाही, पोहोचलो. थोडासा ब्रेक घेतला परत एकदा. पप्पांना बोल आलो करून. पप्पा आणि मम्मी पोहोचले वरती लिफ्ट त्या रोपवे बसने. आणि आता आम्ही पण पोहोचू पाच दहा मिनिटामध्ये. चलो,
शौर्य कार्तिक मागे या.
खूप लाईन आहे, गर्दी बघ. एवढ्या पूर्ण फेऱ्या मारत मारत मग जायचं. आरती भेटणार नाही, बरे बारा वाजले तरी. आहे गर्दी तरी पण खूप गर्दी आहे. माहित नाही किती वेळ लागेल. पोहोचलोय वरती आम्ही लोक. मम्मी पप्पा पण लेफ्टनी पोहोचले वरती. बघूया आता कसा काय. बघू शकता किती गर्दी आहे आणि नुसती पळापळ चालू आहे लोकांची. बारा वाजले ना, बारा वाजता बरोबर आरती चालू झाली. टायमिंग वरती आरती चालू झाली. आम्ही अटकलो लाईनीमध्ये, एवढी लाईन आहे पूर्ण मोठा. बघू आता. परत एकदा लाईन चालू झाली आता. जस्ट जस्ट आरती संपली ना, लाईन परत चालू झाली. जेव्हा जास्त गर्दी वाढेल ना त्या टायमाला त्या साईडला पण ते लोक ओपन करतात. कच्चा पार्टी आता चालू झाली, बघूया. खूप गर्दी तशी भरपूर आहे. डायरेक्ट गाभाऱ्यातच एंट्री झाली आमची. मम्मी पप्पांना बघ जरा कुठे.
हे कुठे चालली, कुठे चाललं? लाईन तिकडे आहे ना. सो आईचा गाभारा बरोबर आहे दादा, इथून करू शकतो दर्शन. आणि ते लिफ्टनी म्हणजे गाडी हँडिकॅप आहे ते आले कोण दिसलं का तुम्हाला? कोण हँडिकॅप मध्ये बसतो? हे फोन करा पप्पांना. डायरेक्ट गाभाऱ्यातच आलो आम्ही आईच्या. पप्पांना फोन कर, बघ आहेत का इकडे. कधी लाईनीमध्ये पोहोचलो आम्ही. वाजले किती? एवढ्या लाईनीमधून पण साडेबाराला डॉट आम्ही आलो गाभाऱ्यामध्ये. आईचं दर्शन घ्या तुम्ही पण.
कोण अलाव नाही आहे, उगा जप्त करतील.
इकडे एवढ्या लांबून मला जरा एक छोटासा शूट कर, त्याला सांगेन मी काय करतो. मी घेतोय, तुम्ही पण घ्या दर्शन. जीवदानी आईचा उदा उदा तिकडे भेटणार नाही. जीवदानी आई मम्मी पप्पा तिकडे बसलेत आणि एवढी लाईन आहे. मस्तपैकी आलो आम्ही. आईचं दर्शन पण झालं.
तिकडे हा बाहेर पडा आणि थांबा.
फोटो लेने के लिए मना नहीं है, पर आलं झालं काय आलं तोंड काय आलं काय आलं असं तोंड झालं ना? ओटी गेली. फायनली आम्ही लोकांनी घेतली दर्शन आणि पप्पा मम्मीने पण घेतले. पूर्ण पूर्ण जमलेला बघू शकता. चला चला, thank you. गेला ना. सो इकडे साडी घेतलेली ना, त्यामुळे साडी दिली. आता प्रसाद येईल आमचा.
रहेगा तो देंगे, नहीं रहेगा तो
दरवर्षी देतो ना आपण ते, वर्षाची एकदा साडी असते. हा तेच घरातली ओटी. गर्दी बघा किती खतरनाक आहे, जबरदस्त गर्दी आहे. नाही बसलेले आहेत. इथे आहे लिफ्ट. अरे या लिफ्टनी आलेत पप्पा मी. झालं ना तुमचं दर्शन?
आम्ही इकडे होतो आणि
दर्शन घेतलं ना दोघांनी घेतलं ना? आरती पण भेटली. क्या बात आहे. लाईटीचा पायाचा प्रॉब्लेम आहे ना, म्हणून त्याला कोणी दर्शन घेतलंय. आता लिफ्टनी त्याला मला बोलतो खाली जातो. ए घेतलं तू दर बाबू दर्शन? चलो माझा खाली. आता तुम्हाला त्या लिफ्टनी सोडतो, खाली जावा. आता तुम्ही खाली जा, रोपवे बाहेर तिथे बसून राहा. मस्तपैकी मंडळी दर्शन झालं आमचं. आम्ही आहे जीवदानीच्या जीवदानी आईच्या गाभाऱ्यात आणि बघाल तर वरती मंदिरामध्ये गाभाऱ्यामध्ये होतो आणि बघाल तर उमडा बघा, हा पूर्ण विरार आहे, <laughs> इतक्या उंचावर आहे. आणि तिकडे आई लिफ्ट आली, मम्मी पप्पांना सोडूया लिफ्ट मध्ये आणि मग मी जाणार. तुम्ही या साईडला उभे राहायला पाहिजे पप्पा. बाबू तू पण चाललास खाली? मग कोण जात आहे? तू पण नाही जात आहे? ओके चला या तुम्ही या.
बरोबर आहे ना?
हा हा बरोबर आहे, काय प्रॉब्लेम नाही. जी दाबा पप्पा, दाबा फक्त जी जी हा दाबा, जाईल ती. ओके चलो खाली भेटूया. जाईल ना का ती लिफ्ट? चलो मम्मी पप्पा गेले, आता आपण पण निघूया पोरांना घेऊन. अरे अंबे आशीर्वाद असू दे बाबा तुझा. चलो चला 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 चला. त्या साईडनी ना आम्ही असं वरती आलो दर्शन घेतल्यानंतर आणि इथे या साईडला एक्झिटच आहे. आणि ही लाईन जी तुम्हाला प्रश्न पडली ही लाईन कसली आहे, तर ही लाईन आहे वडापाव खायची. <laughs> तिकडे भेटतोय वडापाव. आणि आमच्या पण मॅडम <laughs> दोघी हसत लावलाय वडापावसाठी लाईन. आणि मंडळी आमची इकडे बसले सगळे. कुठे गेली आहे? कशासाठी उभी आहे? <laughs> राशनिंग साठी कधी उभी होती का? <laughs> वडापावसाठी उभी आहे. ए उसको बोला काही के लिए खड़ी है, राशन के लिए कभी खड़ी थी क्या? वडापाव के लिए खड़ी थी. गडावर बलिदान बंद आहे बरोबर? तुम्हाला उभा राहून काय बोलतोय ते तिथे बघत पण नाही, आता हसतोय बघा आता. मला बोलतो वडापाव बलिदान क्या होता है? मला किधर लिखा है? बोलता उधर देख. मला तू चष्मा ठीक से नहीं.
वडापाव बलिदान थोडी है, मैं बोला गडावर बलिदान बंद आहे बोला. आयला. तर अभी भी हंस रहा है, काय हो गया. अशा अशा महान लोक भेटतात आम्हाला दादा.
स्कॅन ह्याच्यावर कसं करणार?
स्कॅम नाही रे, स्कॅन कर. स्कॅम काय लगा रे, लाईन में जाओ, लाईनीतून द्या ना. एवढे लोक लाईनीत उभे आहेत तिकडे. हा, लाईनीत जाऊ, लाईनीत. आले. माझ्या फोनची बॅटरी संपली, आता भावाच्या फोन निघत. वरचा परिसर काही असा आहे. आणि त्या साईडला वरती जर गेलात ना, इथे एक्झिट लिहिलं तिथे त्या साईडला वरती. आता आणि आता एक्झिट पण तिथूनच केला नवीन. पूर्वी कोंबड्या वगैरे उडवायच्या ना, तर वरती इथेच उडवायचे आणि इथे या साईडला कॉईन वगैरे लावायचे. हा, सो आमचं तर झालं, आम्ही निघालो आता. चलो चला बाहेर, लेट करता तुम्ही. हा, मग हे आईचं मंदिर आणि हे सब तुम्ही बघताय ते सर्व विरार. Don't know तुम्हाला दिसत असेल की नाही, तर सर्व विरार आणि हे आपल्या आईचं जीवदानी माता मंदिर. आम्ही सर्वांनी तर घेतले दर्शन. कसं आलं दर्शन उज्ज्वला?
थोडी गर्दी जास्त.
दर्शन परफेक्ट. रोहित, दर्शन कसं आलं?
मस्त एकदम छान.
मस्त ना, छान ना, मस्त छानपैकी दर्शन झालेलं आहे आमचं. आणि बच्चा पार्टी, दर्शन चांगलं झालं ना? मस्त दर्शन झालेलं. आता आम्ही निघालोय. आता कुठे जायचंय? खाली. आणि इथेच वाजले आपले दोन, इथेच वाजले आपले दोन. तर केळ मला वाटतं आपलं डहाणू खूप लांब आहे, दोन तास आहे. काय करायचं होतं डहाणू? कॅन्सल.
हा दादा, कॅन्सल. आणि ना गोराई दादा, गोराई ट्राय करा.
दोन तास लागणार ना. गोराईला जाऊया, केळवेला जाऊया.
गोराईला
केळवेला ती शीतला देवी आहे, तिकडे करूया.
नको नको, शे- की- ते हे करा ना, डायरेक्ट गोराईला जावा. तुम्हाला खरंच आवडेल. मला कसं माहितीये, लवकर जा- घरी जायला लवकर पडेल.
मग गोराई बीचला जाऊया असं म्हणता.
गोराई में एक
ऐ, खेळ ना. आता किती वर्ष आलो आपण?
वहाँ पे भी
कधी गेलेलो? कधी गेलेलो? खूप लहान असताना.
एवढं पसरलाय विरार.
अगं, आपल्या घराची पूजा झालेली आणि आपण गेलेलो ना.
कुठे कुठे कुठे?
आपण नाही गाडी
गोराई के अंदर, गोराई में भी वहाँ पे होटल है अंदर ना बीच पे, वहाँ पे भी खाना ना मस्त मिलता है, एक नंबर फूड मिलता है.
हम्म. हा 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 सुना था ना. तिकडे आपण सर्च पण करू शकतो, कुठे काय असेल तर सर्च वगैरे पण करू शकतो. मग बघूया ना कसं काय
दोन्ही पण संध्याकाळी बीच वरती जेवण पण होईल.
मस्त आणि बीच पण जबरदस्त.
है ना.
और तुम ए साई,
बीच तर आहे बाबा, हम लोग हम लोग होता पहिले से बीच जायचंच ना आपण.
नहीं नहीं नहीं, अभी अभी ना
कोणी हो, याचा कांड कुठे झाला? गोराई बीचलाच झालेला.
नहीं नहीं नहीं, अभी मिनी गोवा हुआ है उधर.
हाँ,
अभी आपको गो- उधर ब्लॉग बनाने के लिए राइट है है है.
और राइड्स वगैरह है क्या नहीं पता नहीं. राइड्स है ना, बहुत ज्यादा राइड आया, मैंने सुना है वहां पर, सुना है मैंने, अभी देखा नहीं मैंने अभी तक. इसके लिए मैं सोच रहा था कि उधर जाएंगे.
पण असेल आता बघूया, जाऊ दे. केळवेला पण भरपूर काय आहे रे, केळवे बीचला पण आहे तिथे सगळे राईड्स वगैरे खूप जास्त आलेले आहेत आता, वॉटर राईड्स वगैरे.
अहो म्हणजे गोराई कसं माहिती आपल्याला घरी जायला जवळ पडेल, आपल्या इकडून जवळ पडेल.
मग आम्ही आता करतोय डहाणू कॅन्सल, राईट? पण गोरा पप्पा मम्मीला माहिती नाही ना, डहाणू कॅन्सल करतात. पप्पा मम्मीला माहिती नाही, पप्पा मम्मीला तसं खाली गेल्यावर सांगूया.
पण पप्पांना तिथून पायऱ्या एवढ्या उतराव्या लागणार, चढाव्या लागणार.
पण कसं माहिती दोन तास इथून
त्यांना बोललो तुम्ही लोकांनी लेट गेला म्हणून.
हा आम्हाला लेट झालं.
नाही, आणि तिकडे त्यांना पायरी उतरावी आणि चढावी पण लागणार रोहित.
आम्ही कर जाऊ दे, आपण करूया जोर डहाणू कॅन्सल करूया आणि इथेच जाऊया, कारण की मला पण मग ड्रायव्हरला गाडी देता येईल लवकर, है ना?
माहिती आहे ना किती पायऱ्या आहेत त्या?
त्याला पण कामावर जायचंय संध्याकाळी, तर मला पण गाडी देता येईल. सो चलो भेटूया ऑन the way मध्ये मध्ये. तरी काय झालं, तुझा पाय कापतोय? तू पण कापते पाय, बघूया कसा कापतोय. थरथरतोय. तू पण कापते, तुझा पाय पण कापतोय. पाय कापतोय बोलते, माझा पाय कापतोय.
ती मग ती हलते बघ एका जागी.
ती पण हलते धरते धरते कशी पाय कापतोय तिचा. कसा कापतोय परी?
पकड बरी त्याला, पकड पकड ना दाबून.
परी थांबत नाही. सोड बघू कसा कापतो बघूया. तो बघ एवढा कापायला लागला. तू चा- वरती चालत तर गेली नाही तू. आज- हा? तू बाबांबरोबर रोपवेनी गेली ना, तू बाबांबरोबर रोपवेनी गेली तरी पण येताना तुझा पाय एवढा कापतोय, एवढा पाय कापतो, किती कापतोय बघ. पकड त्याला, पकड, तरी नाही थांबत आहे. किती पाय कापतोय तिचा. चल जाय, चल चल जाय आता. खाली उतरता उतरता मस्त आईस्क्रीमचा मजा घेतो आम्ही, तुम्ही पण घ्या. बघू आपण घेतो मजा. चुपायचं नाही, खायचं नाही आहे, चुपायचं बोलते, चुपायचं नाही, खायचंय.
झोपायचे.
विरारला ना खाली उतरता उतरता पायथ्याशी अजून पोहोचलोय आम्ही लोक, ऑलमोस्ट जास्त नाहीये, पण तुम्हाला काहीतरी दाखवतो. हे खूप लोकांना माहिती असेल की हे काय आहे, तरी नाही माहिती असणार तर मी तुम्हाला दाखवतो. हे रा श्रीराम कंदमूळ फळ आहे. श्रीरामजीने म्हणजे श्रीरामाने चौदा वर्ष वनवासामध्ये हे फळ खाल्लेले होते असं.
ए पडू पडेल ती.
तर हे एवढं मोठं आहे ना की बापरे, जवळजवळ मला वाटतं हे अडीच तीन फुटाचं फळ आहे आणि पन्नास रुपयामध्ये सहा पीस आहे. सो त्याचे पीस एवढे पातळ आहेत, तर तुम्हाला दाखवतो. हे कट केलेलं आहे इकडे आणि इकडे केलेलं आहे
चल हात नाही लावायचा.
सहा पीस.
हे तुम्हाला घ्यायचं असेल तर घ्या ना. काय रे
कोण आहे तेच आहेत काय?
बाई? तर कधी आलात ना विरार साईडला तर इथे नक्की असं उतरता उतरता पाय पायरीवर तुम्हाला हे भेटेल, तुम्ही इथे खाऊ शकता.
बोला दादा बोला.
ए बा आले बा, दे त्यांना.
वो पैसा दिया
दो कपल जा रहे थे ना, लाल चंदन है <laughs> पुष्पा वाला लाल चंदन.
पैसा दिए पेपर
अबे अंदर से तो व्हाइट है ना. कुछ भी सोचते पब्लिक यार.
लो
ये किती एक एक कुठून आणता तुम्ही दादा?
आंध्र प्रदेश, आंध्र प्रदेश.
आंध्र प्रदेशवरून आणलं नाही विरारला. ट्रान्सपोर्ट वगैरे करून आणतात बहुतेक. हे ट्रान्सपोर्ट करून आणता का? दे ना दादा.
घ्या ना मग माझ्या
चलो राम भगवान का फल बोलो.
सांगा दादा.
गोड आहे, मस्त छान वाटतं. काही लोकांना माहिती नाही ते येतात आता, त्यामुळे त्याला लाल चंदन बोलतात. काही लोकांनी पुष्पा बघितलं त्यामुळे त्याला लाल चंदन बोलतात. पण छान आहे,
चलो राम भगवान का फल बोलो.
नक्की ट्राय करा आणि नक्की ट्राय करा. आम्ही दरवेळेस ट्राय करतोच, खातोच आलो तर. चलो पोचलोय आम्ही लोक आता, डायरेक्ट खाली भेटूया तुम्हाला पुढे. दर्शन झालं आणि वरती बस जाताना तुम्ही बघू शकता कशी जाते. चप्पल स्टँड मधून घेऊया चप्पल आणि लागूया पुढच्या दिशेने. मम्मी पप्पा तिथे बसले आणि चलो भेटतो तुम्हाला परत पुढे. मला काहीतरी घेऊन. फायनली पप्पा मम्मी पण भेटले आणि आम्ही गाडीत आलोय. थोडा आराम करतोय एसी मध्ये. पप्पा दमले असतील ना म्हणून. आणि काहीतरी ह्याने आणलं आता पप्पांसाठी खायला. मग नंतर संध्याकाळी जेवणारच होतो आम्ही बीचवरती. गोराईच्या जाणार आहे आज बीचवर. आणि हे लेडीज मंडळी गेली कुठे वॉशरूमला वगैरे, काय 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 माहित नाही. ये रे आतमध्ये बस.
मला एकटी सोडून गेली.
छान होतं दर्शन, मस्त झालं है ना? आपण तुमचं झालं व्यवस्थित?
हो झालं व्यवस्थित झालं.
मस्त.
देवीच्या पाया पडलो चांगल्यापणाने, व्यवस्थित झालं सर्व.
तर या तुम्ही पण फॅमिली बरोबर असंच दर्शन घ्या आईचं. आमचं नवीन वर्षाचं दर्शन झालं या वर्षीचं, छानपैकी दर्शन पण भेटले सगळ्यांना.
इथं साधे रडती लोक.
आता आता इथून निघू आम्ही पुढे, बघूया आता ही लेडीज मंडळी कधी येणार. आले
तुम्हाला ऑफिसमध्ये पप्पांना न्यायचं असेल
आईचं मंदिर इथून दिसत तर नाहीये, पण आता आम्ही निघालेलो आहे.
काय मग पाहिजे? काय पाहिजे गर्दी? काय पाहिजे?
हे सगळे आले का मंडळी? मागे बस कार्तिक, दिसत नाही. रोहित काका कुठे गेला मामा?
दादा एक ग्रुप फोटो मी करायची आहे आपण.
हा हा व्हिडिओ काढले ना एवढे सगळे, तरी ग्रुप फोटोच पाहिजे तुम्हाला. माझ्या व्हिडिओ मधून कॅप्चर कर, नंतर भेटेल तुला.
होईल का? होईल होईल.
चला जे जोरात बोला, जीवदानी आईचा उदव उदव.
दो, दो, दो.
चला जय माता दी. निघूया आता टुवर्ड्स गोराईच्या दिशेने. हम्म
बरं
पायावर.
ते पण घेतलं आम्ही. प्रसाद दिलेला तो पण घेतला.
तर पोचलो आम्ही लोक मीरा रोडला. मीरा रोड भाईंदर करत आम्ही आता जाणार आहे गोराई बीचला. आणि गोराई बीचलाच आमचं संध्याकाळची खा म्हणजे जेवणाची वगैरे सोय आम्ही तिथेच केलेली आहे. केलेली आहे म्हणजे करणार आहोत. जेवण वगैरे संध्याकाळचं तिथेच आहे आणि बीचवरती पोरं वगैरे खेळतील. पण आता जर तुम्ही बघाल गाडीमध्ये तर सगळे एकदम खाराटले आहेत, सकाळी लवकर उठले म्हणून सगळेच्या सगळे झोपलेले आहेत फार मागेपर्यंत. सध्या पप्पा आणि मम्मी मीच, आम्ही दोघं तिघच जागे आहोत. आता हा मीरा रोडला कनेक्ट होईल, मीरा रोडला नाही भाईंदरला कनेक्ट होईल. मीरा रोड पर्यंत आलोय आम्ही. रोडला आलोय. हा
डॉक्टर बिक्टर केला ना तिच्यावरती.
कोणासाठी केला? चलो मीरा रोड भाईंदरला आलो. मीरा रोड गेला मागे, तर भाईंदर आम्ही या साईडनी उत्तन साईडनी जाणार आहे गोराई. शौर्य पोर्शे चालली बघ, गेली बघ. आम्ही लागलो आता उत्तन रोडला. तिथे काहीतरी चालू आहे.
मागातली गाडी.
ऊपर से जाते थे ना आपण गोराई वरती. मस्त.
हाँ, उसको बरोबर.
हो उत्तन गया ना उस तरफ.
हाँ हाँ,
मारे आता.
इथपर्यंत ट्रॅफिक होती. मस्त कॉलेज आहे ना, Maharashtra Judicial Academy.
यही यही point.
So finally Gorai beach आलो आम्ही लोक गोराई बीचला.
हा, त्या साईडने जायचं आपण त्या बोटीने बोटीने बोटीने.
आणि इथून आहे एंट्री त्या बीचची, तुम्हाला दाखवतो. इथे एवढा ट्रा एवढा एवढं थोडं बहुत तर ट्रॅफिक असतंच. गोराई बीच
हा, तोच आहे, तोच तोच तोच.
नाही वाटतं एंट्री इथे देणार नाही वाटतं.
अरे, आता नाही देत वाटतंय लोक.
हा का पुढून आहे?
आता आता बंद केली वाटतं एंट्री.
पुढून आहे.
यही है, यही है भाई,
हेच आहे पण उडून आहे.
यही वाला है.
कुठून आहे? पुढून आहे का?
अरे, यही वाला है.
नाही आहे ना, इथून नाही देत आहे एंट्री, पण पुढून आहे. मस्त आहे ना.
भारी.
आणि भाजी एकदम गावाची भाजी.
तर एंट्री आम्हाला भेटली नाही, मग आम्ही आता इथून एंट्री करतोय पिक्सी रिसॉर्टच्या इथून. आणि इथे पण फुल टू जाम आहे. बघू आता किती जाम आहे काय, आपण जाऊन लाईन लावूया आणि नंतरच्या नंतर बघूया. सो जाम तर आहे, let's try किती वेळ लागेल त्याच्या. का ढाबा, पिक्सी रिसॉर्ट, दर्या किनारा हॉटेल, पिक्सी रिसॉर्ट. कधी आलात तर या गोराई बीचवर असंच फिरत. आणि जिथून मी गाडी आतमध्ये टाकली ना, तिथून आल्यानंतर बीचकडे जाण्यासाठी असं इथे दिलेले डायव्हर्शन्स, तर तुम्ही डायव्हर्शन्स घेऊन घेऊन बीच पर्यंत जाऊ शकता आणि पार गाडी पण तुम्ही बीचवर घेऊन जाऊ शकता.
इकडे थांबवायला सांग ना.
हम्म?
बीचवर हा हा तिकडे
असा सुंदर नजारा आहे या रोडला, बघू शकता.
तिकडे कुठे करू करू बोलतोय तो.
काय आलं, सू आली तुला?
अरे काय ना
हा,
अरे समुद्र तुझ्यासाठीच आहे बाळा.
बाबू, भरपूर जागा आहे.
समुद्रामध्ये
बाबा,
तिथे पाणी कमी
ते पण
समुद्रामध्ये करू
झालं असेल आता.
तुम्ही चुप बसा.
अरे यार, पाणी कमी झालं असेल ना शौर्य, तू भर ना त्याला, काय टेन्शन आहे तुला?
तो बोलतोय इथे गाडी थांबव.
तुम्ही चुप बसा.
नंतर जोरात आली ना, समुद्र कुठे पळत चाललाय? समुद्र पण तिथेच आहे.
तो बोलतोय इथे थांबव, मेरा इथे बाजूला.
सी सी रिसॉर्ट.
पिक्सी ना?
हा, पिक्सी म्हणजे तो रिसॉर्ट आहे का इकडे, त्याच्या बाजूने एंट्री आहे.
इकडे दाखवलं तो ॲरो आतमध्ये त्या साईडला आपण खाली टर्न घेतला ना.
ओ फायनली शौर्य, आलो आपण बीचवर. काय?
आता तुम्ही चुप बसा.
अरे काय चुप बसा यार, समुद्र पूर्ण भरून टाक तू, चालेल आज, काय काळजी करू नको.
हे रिसॉर्ट आहे, रिसॉर्ट.
तो सन बीच आहे.
समुद्राचं पाणी.
आणि हा हा- हे पिक्सी बीच आहे आणि इथे समोर समुद्र आहे. वाव.
अरे बापरे, कच्चरपट्टी दिसते.
केवढा आहे बघ कचरा, खूप वरती आहे.
पण आपल्याला लेफ्टला जायचंय.
हम्म, पाणी.
आपल्या इकडे.
हा हा एंडिंग पॉइंट आहे.
आपल्याला लेफ्टलाच जायचं आहे. हा एंडिंग पॉइंट आहे, इथून गाड्या अशा.
हा एंडिंग आहे.
हा, हे बघ, उजू, आपण बघितलेलं ते.
शौर्य लागला. पाणी एवढं कसं वरती आलं रे?
भरती भरती
गदूळ पण आहे आणि आलं पण आहे.
भरती चालू आहे.
भरती.
कचरा समुद्र कचरा.
हम्म कचरा पूर्ण ते
काळं काळं नाही वाटत आहे तुला आज? काय ते गोराई इतकं सुंदर असणार बीच, असं काय वाटतंय?
पुढ हाय हाय
अरे इकडे आपण ह्या साईडला होत ना,
क्लायमेट मुळे
हा
पुढे आहे ते.
वाटतंय का? चला.
पुढचा पुढचा
क्लायमेट कसं आहे?
जाऊया, बघूया पुढे काय असेल.
पुढचा वाला तो है, तो मस्त है पुढे.
खूप पाणी आहे.
हम लोग एक बार इसमें बैठे थे.
अरे पाणीच पाणी आहे, कुठे जाणार तिकडे?
वरती पार्टी चालू आहे बघा.
उजू, इसमें बैठे थे हम लोग.
और हम लोग ने बुलाया था तभी नहीं ना?
तभी नहीं थे, तभी हम लोग तभी दादर में थे हम लोग.
तुमचे बर्थडे
दादर में थे हम लोग.
रोहितचा, हा रोहितचा
तभी दादर में थे, शौर्य के टाइम पे ना.
काय रे, अशा गाड्या उभे केल्यात?
हा हा शुअर.
पाणी आहे म्हणून उभे केले आहे, तरीच
दादर के
हा,
म्हटलं पाणी फार जवळ आले ना एकदम.
हे बघ.
वाढ
दिवाळीच
काय खेळायला नाही, काय ऍक्टिव्हिटीज नाही.
वाढलंय
काहीच नाही बाबा.
काय बघ ना, खूप आहे. आपण खूप आतमध्ये गेलेलो.
हे बघ.
तेच बोलतोय.
खूपच बाहेर.
पाणी एकदम जवळ आलंय.
खूप जवळ आहे.
आणि हे बघा, रिसॉर्ट वरती बसले ते जेवत खात.
बापरे, त्या साईडला जायला रस्ताच नाहीये.
नाही ठेवलंय.
बापरे बाप.
एवढं पाणी आलंय.
भरती आली आहे.
खरंच यार.
एवढं पाणी पण.
इतकं जवळ आहे बघा, गाडी बीच वर आणली. प्लानिंग फेल हो रहा है तुम लोग का. बीच पे आतो गए, काला पानी आ रहा है.
असं नव्हतं ना.
जरा ओपन करून ठेवा ना.
नाही का, पाणी भरलंय ना माझ्या.
तरी पण.
चला, डिसाईड करूया, नंतर भेटूया तुम्हाला. सो गोराई बीच वरती पण आमचा झाला मूड ऑफ. पाण्याने म्हणजे एकदम जागाच ठेवली नाही आम्हाला जायला आणि एकदम काळं पुळं पाणी आहे, त्यामुळे सगळे आम्ही <laughs> गाडीमध्ये बसून आहोत. आणखी खाली पण एकदम चिखल आहे आणि चिखल तो पण कसा आहे तो बघा, इतकं घाण सगळीकडे उतरल्यावरती इतकं घाण चिखल आहे पूर्ण टोटल. सनसेट तर थोडा बहुत दिसतोय पण नाही. आता वाजले पण आता सव्वा पाच. त्यापेक्षा आम्ही आता इथून निघतो, बघूया दुसरीकडे काहीतरी करता येईल का, फिरता येईल का. पण मूड ऑफ झाला ना तुझ्यावाला?
माझा खूप मूड ऑफ झाला.
मजा खूप हमें सबका, बच्चे लोग का भी. बाहेर पण किती घाण आहे बघ ना. हं, काय नाही, चला आता हळूहळू बघूया, जिथे थांबता आलं तिकडे थांबूया. याला कोणा दाखवूया काय थांबता आलं तिथे.
खाडीचं पाणी येते.
हा हा ते गेलं मागे बाबू, जिथे आपण गेलेलो ना तिथेच होतं ते. हे पाणी ऍक्च्युली बघायला गेलं तर आ- आ- अ, शंभर शंभर मीटर, दीडशे दीडशे मीटर आतमध्ये असायचं, पण इतकं इतकं जवळ असेल, इतकं जवळ आलंय ते. हे बघ, आणि किती चिखल आहे बघ ना रस्त्यावर, किती घाण बघ किती. घाण कसं झालं मला तेच कळत नाही.
भरती.
आणि भरतीचा ओटीचा टाइम आहे बहुतेक, ते पण असेल, पण सव्वा पाच साडेपाच ला एवढं कसं काय?
दिवाळ्याला पाणी लागू.
खूप जास्त घाण नाही आहे. अरे शौर्य रोया.
हाँ, वही तो बोल इतना गंदगी कभी देखा नहीं यार.
बघ ना. इतना गंदगी कभी देखा नहीं, बात भी सही है. ये देख, बॉटल विटल सब फेंक दिया समुद्र ने रिटर्न बाहर.
अहो, आपण आलेलो फर्स्ट टाइम तेव्हा पाण्यामध्ये पाय एवढं क्लिअर होतं, एवढं
सगळंच्या सगळं एकदम त्यांनी हे केलेलं आहे.
स्वच्छ पाणी होतं एवढं.
इकडे वेगळी मजा चालू आहे. अजूनही लोकांचे थर्टी फर्स्ट आणि संडे चालू आहेत.
हा बाबा.
असा आहे गोराई बीच, पण असा नव्हता. ड्रोन पण उडतोय कोणाचा तरी, I don't know कोणाचा उडतोय, पण असा नव्हता गोराई बीच. फार सुंदर होता, पण हे दगड बिगड कुठून काय काय आले मला काय कळतच नाही बाबा. आम्ही बऱ्याच वर्षानंतर आले त्यामुळे.
दगड पण कुठून?
शेड, हे दगड पण कधी बघितले नव्हते अजून.
सो मंडळी, आमचा हा प्लॅन गेला फेल, झाला फेल, सॉरी गेला फेल नाही. आता निघाला.
भरती आली ना.
समुद्राला आली आहे भरती, त्यामुळे समुद्राचं पाणी खूप वाढलंय आणि आता आमचा मूड नाही आहे इथे थांबायचा, कारण की पाणी पण इतकं घाण आहे ना की चलो चला घरीच जाऊया, नाही तर बघूया कुठलं तरी चांगलं एक रेस्टॉरंट जे आम्हाला देणार ओरिजिनल सी फूड खायला. <laughs> सी फूडचा एन्जॉय घेत मग रात्री घरी परत. तोपर्यंत तुम्हाला एक नजारा परत देतो.
त्यांना इथे थांबवते का? याला पाणी घालते. तरी भिजणार आहे ते लोक.
असा होता नजारा गोराई बीचचा. फार सुंदर होतं, पण आता काय झालं तेच कळत नाही. चलो.
बघ ना, काय काय झालंय यार.